देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या रोड शोला विक्रम नागरे, व्यंकटेश मोरे यांनी साकारलेल्या देखाव्याने सर्वांचंच लक्ष वेधलंय. नाशिक येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शो दरम्यान हनुमानाची काढण्यात आलेली मिरवणूक सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. यावेळी आदिवासी लोकनृत्य, लेझिम नृत्य, नाशिक ढोलवादन, गोंधळी नृत्य, भांगडा, गरबा आदी वेगवेगळ्या नृत्यांचं दमदार सादरीकरण झालं. भाजपा कामगार आघाडी सरचिटणीस महाराष्ट्र राज्य महाबली युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष विक्रम नागरे तसेच लोकसभा संयोजक भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा नाशिक शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी माथाडी सेल युवक जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ संस्थापक अध्यक्ष, अशोक स्तंभ साईबाबा मित्रमंडळ यांच्या वतीनं विविध आकर्षक नृत्य देखावे सादरीकरण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शो दरम्यान सहभागी होऊन नाशिककरांचं लक्ष वेधून घेतलं. राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन शुक्रवार रोजी नाशिकमधील तपोवनात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. या निमित्ताने मोदी यांच्या निलगिरी बॅग हेलिपॅड ते साधुग्राम प्रवेशद्वार असा 2 किमीचा रोड शो कडेकोट बंदोबस्तात ठेवण्यात आला. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे सह मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.